हिंदू धर्मात माता लक्ष्मी आणि धनाची देवी म्हणून श्रीयंत्राला मानले जाते. तिच्या कृपेने संपत्ती आणि समृद्धी मिळते. तर तुम्हीही तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र बसवल्याने तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या जीवनात सुख, समृद्धी आणि संपत्ती मिळावी यासाठी कठोर परिश्रम करावे लागतात. तर आपल्या हिंदू धर्मग्रंथामध्ये धन कमवण्याचे अनेक मार्ग सांगितले आहेत. त्यात ज्या व्यक्तीला धनाची देवता आशीर्वाद मिळतो त्याच्या घरात कधीही गरिबी राहत नाही. अशातच तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर तुम्ही घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी. असे मानले जाते की श्रीयंत्राची दररोज पूजा केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. तसेच हिंदू धर्मग्रंथानुसार असे मानले जाते की श्रीयंत्र हा देवी लक्ष्मीचा अंश आहे. त्यात महालक्ष्मी वास करते. त्यामुळे श्रीयंत्र तुम्ही ज्या ठिकाणी ठेवला जातो तेथील वातावरण पवित्र आणि शुद्ध होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरी श्रीयंत्र स्थापित करण्याची पद्धत आणि त्यांचे फायदे जाणून घेणार आहोत. श्रीयंत्राची स्थापना करण्यापूर्वी ते कच्च्या दुधाने आणि गंगाजलाने स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर हे श्रीयंत्र स्वच्छ लाल कापडावर किंवा कमळाच्या फुलावर ठेवा आणि देवघराच्या पूर्व दिशेला स्थापित करा. आता श्रीयंत्रासमोर दिवा लावा. त्यावर फुले, तांदूळ, कुंकू अर्पण करा आणि योग्यरित्या पूजा करा. या दरम्यान ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीं सिद्ध लक्ष्मये नमः या मंत्राचा जप करा. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार घरात श्रीयंत्र स्थापित केल्याने आर्थिक परिस्थिती मजबूत होते आणि कुटुंबात आनंद आणि शांतीचे वातावरण राहते. श्रीयंत्र सकारात्मक ऊर्जेचा प्रसार राखण्यास आणि नकारात्मक ऊर्जेला दूर करण्यास देखील मदत करते. यामुळे वास्तुदोषांपासूनही मुक्तता मिळू शकते. श्रीयंत्र स्थापित करून त्याची नियमित पूजा केल्याने व्यवसायात सकारात्मक परिणाम मिळू शकतात. श्रीयंत्र स्थापित केल्यानंतर तुम्ही दररोज त्याची विधिवत पूजा करावी. लक्ष्मीदेवीचे मंत्र जप करणे देखील फायदेशीर ठरू शकते. श्रीयंत्र स्थापित करण्यासाठी शुक्रवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो.